शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी तुरीची लागवड जी आहे ते त्या ठिकाणी चालू आहे आणि सरी पद्धतीचा अवलंब करून आपण तुर लागवड जी आहे ते करत आहे. कारण तुर या पिकाला पाणी ते त्या ठिकाणी कमी लागतं आणि तुर या पिकाला जर पाणी जास्त, पाऊस जास्त झाला तर त्या ठिकाणी मरतूक किंवा बुरशी लागून तुर खराब होऊ शकते किंवा सडू शकते. तर या काठावरती आपली तुर लागते आणि या सरीतून संपूर्ण पाणी शेताच्या बाहेर जे आहे त्या ठिकाणी चालू चाललं जाते. आपण टोकन पद्धतीच्या सहाय्याने जे आहे ते तुर लागवड करत आहे आणि खूप चांगले रिझल्ट याचे आपल्याला आतापर्यंत आलेले आहेत. आणि हे जे अंतर आहे त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे हे आठ बाय एक या अंतर या सहाय्याने आपण तुर लागवड जे आहे ते करत आहे. म्हणजे दोन तासामधलं अंतर आठ फूट आणि दोन झाडांमधलं अंतर आपण एक फूट या अंतरानं तुर या पिकाची लागवड जे आहे ते करत आहे. खरं पाहिलं म्हणजे तुर या पिकाला जेवढं आपण अंतर जास्त ठेवसाल, जेवढी हवा तुरीमध्ये खेळती राहील तेवढा चांगला रिझल्ट आपल्याला तूरमध्ये त्या ठिकाणी येणार आहे. आणि गेल्या एक दोन वर्षामध्ये तुरी जर तुरीचे जर भाव पाहिले तर एक चांगले भाव तुरी पिकांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणून एक चांगलं नियोजन जर आपण तुर पिकात केलं तर नक्कीच चांगले पैसे आपले तुर पिकातून त्या ठिकाणी होतात. तुर पिकाला जेवढं चांगलं नियोजन आपण करसाल आणि वेळेवर जर आपण चांगलं नियोजन केलं तर खूप चांगले खरोखरच शेतकरी त्या ठिकाणी तुर पिकातून आर्थिक सहाय्य, आपली आर्थिक स्थिती जी आहे ते त्या ठिकाणी मजबूत करू शकता. आता हे आठ बाय अंतर घेतल्यानंतर यामध्ये कुठलंच दुसरं पीक आपण घेणार नाही आहे, फक्त सेपरेट कोरी तुर यामध्ये राहणार आहे. म्हणजे आंतरमशागतसुद्धा आपली चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि तुर आठ बाय एक फुटा घेतल्यानंतर तुरीमध्ये चांगली हवा ते खेळती राहणार आहे. आणि नंतर हे ड्रिंचिंग असो, शेंडी खुडणी असो, फवारणी व्यवस्थापन असो, खत व्यवस्थापन असो, संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न हा नेहमीच आपल्या माध्यमातून होत असतो. म्हणजे शेतकरी हितार्थ आपले खूप सारे असे व्हिडिओ बरेचसे पिकांमधले आहेत, जसे की तुर पिकासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती त्या ठिकाणी उपलब्ध आहे, म्हणून ते सुद्धा आपण त्या ठिकाणी अवश्य पाहावे. आता तुर लागवडीनंतर जे आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे शेंडी खुडणी आणि ड्रिंचिंग. तर हे कशाची करावी आणि ते सुद्धा सविस्तर सांगण्याचा प्रयत्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातूनच त्या ठिकाणी आपल्यालासुद्धा करणार आहे. शेतकऱ्यांनो, अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी तुर लागवड जे आहे ते आपण करत आहे आणि खूप चांगला रिझल्ट म्हणजे गेल्या दोन तीन वर्ष झाले आपण या सरी अवलंब करून तूरची लागवड जी आहे ते करत आहे आणि खूप चांगले रिझल्ट जे आहे ते आपल्याला आलेले आहेत. म्हणजे चांगलं दमदार उत्पादन. आणि याचा फायदा असा होतो की तूरचं बियाणं तूरचं बियाणंसुद्धा आपल्याला कमी लागतं आणि रिझल्ट जो आहे, उत्पादन जे आहे ते चांगल्या प्रमाणात येतं येतं. म्हणजे तुरीचं बियाणंसुद्धा आपल्याला कमी लागते आणि रिझल्ट जो आहे तुरीचा चांगला येतो. म्हणून आपल्याही पिकामध्ये आपणही जर तुर लागवड करत असाल तर आपले व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत त्या ठिकाणी महत्त्वाचं असं बनणार आहे.
व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करा आणि असेच इतरही पिकांचे व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहे. एक शेतकरी पुत्र असल्याकारणाने शेतकऱ्यांच्या काय हितार्थ राहील, शेतकऱ्यांना काय योग्य राहील आणि शेतकऱ्यांना शेती करणं कशा पद्धतीनं सोपी जाईल, शेतकऱ्याचं उत्पन्न कशा पद्धतीनं वाढवता येईल यासाठीच हा आपला त्या ठिकाणी छोटासा एक प्रयत्न आहे. म्हणून शेतकऱ्यांना आपल्याला जुळून राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.